नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये आज आपण पाहणार आहोत कंटोळीची भाजी. फक्त पावसाळ्यात मिळणारी अत्यंत गुणकारी भाजी म्हणजे कंटोळी. कंटोळीची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येते, पण आज मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कंटोळीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. कंटोळी अगोदर स्वच्छ धुवून अशी गोल आणि पातळ स्लाइसमध्ये कापून घ्यायची. मधल्या भागामध्ये त्याच्या बिया असतात, त्या सगळ्या काढून घ्यायच्या. मी सगळ्या बिया अगोदरच काढून घेतल्यात. कंटोळीची भाजी तुम्हाला एकदम सुकी किंवा कुरकुरीत क्रिस्पी बनवायची असेल तर अशा प्रकारे पातळ स्लाइस करून घ्यायचे, म्हणजे भाजी छान होते आणि पटकन होते. भाजी बनवण्यासाठी असा एखादा पसरट पॅन घ्या किंवा कुठलंही पसरट भांडं घ्या. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घाला. तेल तापलं की त्यामध्ये जिरं घाला, थोडासा हिंग घाला, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घाला ठेचून. शक्यतो यामध्ये लसूण पेस्ट घालू नका, लसूण ठेचूनच घालायचा, छान लागतो. त्यानंतर कांदा घाला, कांदा भरपूर घालायचा. मी 4 कांदे बारीक कापून घेतलेत. लगेचच यात कंटोळी पण घालायची. बाकीच्या भाज्या बनवताना आपण अगोदर कांदा परतून घेतो, त्यानंतर मसाले घालतो आणि मग भाजी घालतो. पण कंटोळीची भाजी बनवताना ती अशा पद्धतीने बनवून बघा, भाजी खूप छान लागते. कांदा कंटोळी व्यवस्थित मिक्स करून झाली की यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून कंटोळी एकदा परतून घ्यायची. कांदा आणि कंटोळी हलकीशी गुलाबी होईपर्यंत यामध्ये मसाले न घालता अशी शिजवून घ्यायची. हवं तर झाकण ठेवून अजून 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्या. कांदा कंटोळी अशी गुलाबी रंगाची झाली की यामध्ये मीठ मसाले घाला, चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घाला, अर्धा चमचा हळद घाला, 1 चमचा धणा पावडर घाला. खूप मसाले पण यामध्ये घालायचे नाहीत, या भाजीची ओरिजिनल टेस्टच खूप छान लागते, त्यामुळे जास्त मसाले घालू नका. मसाले मिक्स करून यावर झाकण ठेवून अजून 3 ते 4 मिनिटं भाजी शिजवून घ्या. बघा, आपली कंटोळीची भाजी तयार झाली आहे. ही कंटोळी तुम्हाला अजून कडकडीत सुकी बनवायची असतील तर यावर आता झाकण न ठेवता अशीच 4 ते 5 मिनिटं बारीक गॅसवर परतून घ्या, म्हणजे भाजी अजून सुटसुटीत आणि कडकडीत होईल. कंटोळीची भाजी खूप गुणकारी असते, पावसाळ्यात एकदा तरी खाल्ली पाहिजे आणि अशा पद्धतीने बनवली तर ती खूप टेस्टी लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.